नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. सध्या युद्धाचं स्थळ जे आहे ते बिहार आहे. बिहारमध्ये काही महिन्यातच निवडणुका आहेत विधानसभेच्या आणि बिहार एक असं राज्य आहे जिथे नितीश कुमार मागच्या 20-22 वर्षापासून मुख्यमंत्री आहेत. कधी ते BJP सोबत असतात, कधी RJD सोबत असतात, पलटून पलटून ते सत्ता भोगत असतात, पण मुख्यमंत्री तेच असतात. त्यांना पलटूराम सुद्धा आता नवीन नाव देण्यात आलेलं आहे. पण यावेळेला भाजपाने जबरदस्त शिकंजा म्हणजे पूर्ण मुठीत घेतलेला आहे नितीश कुमारला. त्यामुळे नितीश कुमार कुठे जाणारच नाही. नितीश कुमारचं आता राजकीय भविष्य सुद्धा वर प्रश्न उमटलेले आहेत. बिहारमध्ये मतदाता अधिकार यात्रा काढून पूर्ण बिहार ढवळून काढला इंडिया गठबंधननी, tejashwiyadav आणि rahulgandhiंनी. त्यांना मिळालेलं अभूतपूर्व जनसमर्थन, SIR मध्ये झालेल्या घपले, राहुल गांधींनी मतचोरी, डकेती ज्याला काही आपण म्हणू शकतो डाका, त्याचे सगळ्या साक्षीसोबत प्रमाणपत्रासोबत सगळं जेव्हा समोर आणलं तेव्हा बिहार आता काय आपल्याला इतकं सोपं नाही जितकं वाटत होतं. जिथे बिहारमध्ये स्वतःच्या भरोशावर आपलं BJPचं सरकार येईल आणि नितीश कुमारचा एकनाथ शिंदे करू असं त्यांना वाटलं होतं, तिथे आता सरकार फसलंय. त्यामुळे पंतप्रधान प्रत्येक वेळेला येतात आणि हजारो कोटी रुपये त्या घोषणा करून जातात. आज पंतप्रधान narendramodi पूर्णियामध्ये होते. त्या पूर्णियाला त्यांनी एअरपोर्ट दिलं, एअरपोर्टची घोषणा केली आणि वेगवेगळ्या 40,000 करोड रुपयाच्या घोषणा त्यांनी तिथे केल्या. आता ज्या बिहारमध्ये रस्ते नीट नाही आहेत, जे रस्ते नाहीच आहेत काही ठिकाणी, जिथे रस्ते आहेत तिथे खूप गड्ड्यांनी भरलेले आहेत आणि अशाच एका गड्ड्यांनी भरलेल्या रस्त्याचा एका मंत्री महोदयाला त्याच्याच विधानसभा क्षेत्रामध्ये एका पत्रकारांनी सांगितलं की साहेब, तुम्ही प्रत्येक वर्षी प्रत्येक निवडणुकीत तिथनं निवडून येता, मतदान मागता, पण या रोडचं काय साहेब, आम्ही थकलो, या रोडला नीट करा. असं म्हटल्यावर त्या गुंडांनी, म्हणजे तो मंत्रीसुद्धा गुंडच आहे, आपल्या बाकी गुंड साथीबरोबर त्या पत्रकाराला मरोस तर मारलं, त्याचे कपडे फाडले. तो पत्रकार अतिदलित समाजाचा होता.
आणि मारणारा मंत्री, स्वतः हात उचलणारा मंत्री ब्राह्मण होता. लगेच तेजस्वी यादवनी त्या पत्रकाराला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्या मंत्र्याच्या विरुद्ध FIR टाकायला सांगितली. आता पुढे काय होते देव जाणे. परंतु पत्रकारांवर खुलेआम हल्ले करणं, जिथे तुम्ही रस्ते देऊ शकत नाही तिथे विमानतळाच्या घोषणा करणं आणि कधी 18,000 कधी 40,000 या घोषणा करता. जर मागच्या निवडणुकीच्या वेळेला केलेल्या घोषणा जर 5 वर्षात पूर्ण झाल्या असत्या तर बिहारमधनं पलायनच थांबलं असतं, एकही माणूस बिहारचा बाहेर गेला नसता. पण ही वस्तुस्थिती आहे. फक्त लोकांना मोठमोठ्या घोषणा केल्या की लोक आपल्याशी होतील, आपलं त्यांना वाटेल, असं मतदारांना मूर्ख म्हणून गृहीत धरून नेता वागतायत. आणि ज्याला पप्पू म्हणायचे तो राहुल गांधी यांचा बाप निघाला. त्याला मिळालेलं समर्थन पाहून आता नरेंद्र मोदींच्या भाषणामध्ये सुरुवात त्याची म्हणजे त्यांचं भाषण गांधी नेहरू यांच्याशिवाय पूर्णच होत नाही. यावेळेला पुण्याच्या भाषणात ते म्हणाले की जिसने कभी मखाना देखा नहीं होगा वो मखाने की बात करता है, असं म्हणून त्यांनी सरळ या दोघांवर तंज टाकला. पण makhana हे फार पौष्टिक फूड आहे हे सुद्धा मोदींना आता बिहारमध्ये निवडणुका जवळ आल्यावरच कळलं. ही तीच वस्तुस्थिती आहे. तसं पाहिलं तर makhana तेजस्वी यादवलाही, राहुल गांधीला आणि मोदींना सगळ्यांनाच माहीत आहे लहानपणापासून. मोदी तर व्रत करतात, सनातनी धर्माचे मोठे साधक आहेत, ईश्वरांचा अवतार आहे, सरळ वर्ण आलेले आहेत. त्यांना मखाण्याचा विसर कसा पडतो आणि निवडणूक तोंडावर आल्यावर कसे मखाण्याचा बोर्ड बनतो, makhana सुपर पौष्टिक आहे आणि मखाण्यासाठी मी त्यांना अनुदान देतो, हे वगैरे हे सगळ्या गोष्टी फक्त निवडणुकीच्या वर्षातच काय समोर येतात. राहुल गांधींनी किंवा विरोधी पक्षांनी कधी असा क्लेम केला नाही की आम्ही मखाण्याला फार चांगलं ओळखतो. खरं पाहिलं तर त्या यात्रेमध्ये राहुल गांधींनी विचारले makhana शेती कशी होते, मग त्यांनी जाऊन सांगितलं की अशा अशा तलावासारख्या पाण्यात होते. मग राहुल गांधी त्या चिखलात उतरले, त्या शेतकऱ्यांसोबत काम करून त्यांनी त्या हात घालून चिखलामधनं आतनं त्या बिया काढल्या. त्यावेळेला काही राहुल गांधीची सिक्युरिटी त्या चिखलात लपून बसली नव्हती. आमचे पंतप्रधान जेव्हा त्या द्वारकेमध्ये समुद्रात जातात तिथे त्याच्या अगोदरही कमांडंट खाली पाण्याखाली बसलेले असतात.
ते वॉटर ते सगळं सूट घालून सेक्युरिटीसाठी. मग त्यांनी सांगितलं की या बियापासून कसा makhana बनतो. मग त्यांना फॅक्टरीत घेऊन गेले. त्या फॅक्टरीत त्या वर्करशी बोलले. काम कुठल्याही गोष्टी माहीत नसतात. विदर्भातल्या लोकांना माहीत नसेल बहुतेक काळी मिरी कशी असते, या इलायचीचे झाडं कसे असतात, वेल असतो, माहीत नाही. आणि कोकणातल्या लोकांना बऱ्याचशा गोष्टी विदर्भात येणाऱ्या त्यांना माहीत नसेल. भुईमुग कुठे लागतो, जमिनीच्या वर लागतो की खाली लागतो. पण त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना मखान्यापेक्षा मखान्यासाठी काम करणाऱ्या लोकांच्या वेदना, त्यांच्या समस्या हे जाणून घ्यायच्या होत्या. यांना makhana हा फक्त स्टॅटिस्टिकल आहे म्हणून यांनी मखान्याचं नवं ATM चालू केलं. आणि राहुल गांधींना मिळणारा प्रतिसाद पाहून ते एकदम बोखळून गेले आणि लगेच कुछ लोगों ने makhana मालूम नहीं लेकिन नाम नहीं सुना, लेकिन मखाने की बात करते हैं. तो आपको तो बहुत पहले से मालूम था, तो आपको भी चुनाव के समय ही कैसा याद आता है, सवाल ये भी है. जसं मी सांगितलं की एक मंत्री एका दलित पत्रकाराला धोधोत होतो, कारण त्यांना दलित मतांची भीती नाही. मागच्या एका आठवड्यात 4 वेळा लाठीचार्ज वेगवेगळ्या ठिकाणी पाटण्यामध्ये झाला. लाठीचार्ज हा फार, आणि निवडणूक तोंडावर आल्यावर तर लाठीचार्ज करतच नाही कोणी. आज हजारो युवक पोलीस भरतीसाठी वाट पाहून पाहून थकले आणि शेवटी तिरंगा हातात घेऊन मुख्यमंत्री निवासाकडे गेले. रस्त्यात पोलिसांनी पकडलं, खूप लाठीचार्ज केला आणि एवढा गोंधळ आहे की जे तिरंगा ध्वज घेऊन जे लोक चालले होते त्यांच्या हातातले ध्वज हिसकाटून त्याच ध्वजाच्या काडीने, दंडुक्याने त्यांना चोपत बसले, त्यांचे हाडं तोडत होते पोलीस. हा तिरंग्याचा अपमान नाही का? अशा कितीतरी गोष्टी तिथे होत आहेत. मग लोक विचारतायत, का हो साहेब, हे असं निवडणूक तोंडाला आल्यावर कसं काय हे लाठीचार्ज करतात? कारण यांना लोकांच्या मतावर त्यांची भिस्तच नाही आहे. त्यांनी तुम्ही मत दिलं काय, नाही दिलं काय, तुम्ही मतदानाला आले काय, नाही आले काय, यांना काही फरक पडत नाही. कारण जिथं लोकांनी मतदान नाही दिलं तिथे सुद्धा ते सत्तेत आहे. कारण त्यांच्याकडे एक मास्टर की आहे निवडणुकीची, तिचं नाव निवडणूक आयोग आहे. निवडणूक आयोगाला हाती घेऊन कशी सरकार आपण चालवू शकतो आणि कशी सत्तेत आपण काबीज होऊ शकतो.
ही त्यांना चाबी मिळाल्यामुळे, हा गुण त्याला तो मंत्र मिळाल्यामुळे त्यांना मतदारांशी काही घेणं देणं नाही. दलित आहे की सवर्ण आहे की वर आहे की खाली आहे, स्त्री आहे की पुरुष आहे, देख ठोक मार, काय करतील, बायकॉट करतील, काही आम्हाला चिंता नाही. काय कराल, मतदान नाही करणार, काही आम्हाला चिंता नाही. तुम्ही मतदान जरी नाही केलं तरी मेलेल्या सुद्धा लोकांची मतं देऊन लोक जातात, हे या भारतात कितीतरी वेळा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मतचोरी होतीच आणि झालीच असेल असं आपण हक्काने सांगतो. कारण निवडणुका तोंडावर आल्यावरही युवकांवर लाठीचार्ज करणारे सरकार जर असेल, याचा अर्थ त्याला त्या युवकांशी किंवा मतदारांशी काही घेणं देणं नाही. त्यांना निवडणूक आयोगाचा डोक्यावर हात आहे, तर कुठल्याही बाबतीत ते सत्तेत येतील असा त्यांना विश्वास आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.